हॅलो फ्रेंड्स, मराठी विचार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शरीर निरोगी ठेवण्यासाठी ह्या महत्त्वपूर्ण टिप्स नेहमी लक्षात असू द्या. 1. रोज गव्हाची चपाती खावी, यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. नंबर 2, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होते. नंबर 3, रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. नंबर 4, खोकला थांबण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे. <clears throat> Number 5, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. नंबर 6, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर 7, मुळ्याचा रस आठवड्यातून 1 ते 2दा प्यायल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. नंबर 8, चेहरा गोरा करण्यासाठी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचा वापर करावा. नंबर 9, हिरवी मिरची जेवणासोबत खावी, दृष्टी तीक्ष्ण होईल. नंबर 10, टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करणाऱ्या आजारांपासून दूर ठेवते. नंबर 11, कानात पाणी गेल्यास तोंडावर हात ठेवून जोरात फुंकर मारा, कानातून पाणी बाहेर पडेल. नंबर 12, ॲसिडिटीची समस्या होत असेल तर दररोज अद्रकाचा तुकडा खावा, समस्या नक्कीच दूर होईल. नंबर 13, जे मुले अन्न खात नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय फायदेशीर आहे. 1 कप पाण्यात खडीसाखर उकळून मुलाला पाजले तर तो खायला आणि प्यायला सुरुवात करेल. नंबर 14, केशर मिसळून गरम दूध प्यायल्याने छातीतील कफ निघून जाईल. नंबर 15, पाय किंवा अंग दुखत असल्यास गरम पाण्याने अंघोळ करावी, त्यावर हा उत्तम उपचार आहे. नंबर 16, लटकलेली चरबी आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी डाळिंब वापरावे, ते खूप फायदेशीर ठरते. नंबर 17, लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून लावल्याने फोड आणि पिंपल्स दूर होतात. नंबर 18, पोटाचे अर्ध्याहूनही अधिक आजार आरामात आणि हळूहळू खाल्ल्याने बरे होऊ शकतात. नंबर 19, जेवण करून लगेच झोपी गेल्यास कान लवकर बधीर होतात. नंबर 20, दुधासोबत आंबट पदार्थ खाऊ नका, अन्यथा शरीराचे खूपच नुकसान होऊ शकते. नंबर 21, डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला अँटीऑक्सिडंट मिळतात आणि घसादुखीपासून आराम मिळतो. <clears throat> Number 22, दिवसातून फक्त 2 काकड्या खाल्ल्याने लठ्ठपणा झपाट्याने कमी होईल. नंबर 23, रात्री झोपण्यापूर्वी उशीवर किंवा कपड्यावर गुलाबाचा परफ्यूम किंवा कोणताही सुगंध लावावा, तुम्हाला चांगली झोप येईल. नंबर 24, देशी तूप गरम करून खाल्ल्याने शरीरातील सूज आणि वेदना दूर होतात. नंबर 25, पेरू खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, कारण त्याने सर्दी, खोकला किंवा घसादुखी होण्याचा धोका असतो. नंबर 26, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचं असेल तर जेव्हाही तुम्हाला राग येईल तेव्हा लगेच तो पचवा, कारण ज्या व्यक्तीला खूप राग येतो त्याच्या चेहऱ्यावर वृद्धत्वाची चिन्हे दिसू लागतात. नंबर 27, किडनी स्टोन घालवण्यासाठी पुदिन्याचा जास्तीत जास्त वापर करावा, यामुळे स्टोन तुटण्यास आणि बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 28, केळ्यासोबत लस्सी प्यायल्याने पोटदुखी होते. 29, तुमचे पोट जर वाढत असेल तर रोजचा रोज कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसातच पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होईल. नंबर 30, दही आणि खजूर एकत्र खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ येत नाही आणि घसा साफ होतो. नंबर 31, शेळीचे दूध शक्तिवर्धनासाठी खूप कामी येते. नंबर 32, कोरफडीचा गर आणि पाय आणि हातावर लावल्याने रात्रीच्या वेळी डास चावण्यापासून बचाव होतो. नंबर 33, हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. नंबर 34, पोटदुखी असल्यास <clears throat> साबुदाणा बनवून सकाळी आणि संध्याकाळी खावा. काही दिवस असे केल्यास <clears throat> पोट बरे होईल. नंबर 35, नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप तरुण दिसतात. नंबर 36, रोज सकाळी आणि संध्याकाळी 1 कप पुदिन्याचा अर्क प्यायल्याने आपले पोट स्वच्छ राहते. नंबर 37, लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत असेल तर त्यांना पुदिन्याचे थोडे दाणे चघळण्यासाठी द्या, <clears throat> त्यामुळे वेदना कमी होतील. नंबर 38, लसणाच्या रसात मीठ मिसळून प्यायल्याने पोटदुखी नाहीशी होते. नंबर 39, श्वासाची दुर्गंधी येत असेल तर लवंग चावा, दुर्गंधी दूर होईल. नंबर 40, दुधाशिवाय चहा प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. 41, टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावर लावा, चेहरा फुलासारखा चमकेल. नंबर 42, दही जास्त खावे, सुरकुत्या कमी होतात. <clears throat> Number 43, दात स्वच्छ करण्यासाठी आगीची राख दातावर लावा, तुमचे दात एकदम दुधासारखे पांढरे होतील. 44, सलगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये फायदेशीर ठरते. नंबर 45, विनेगरमध्ये मध मिसळून खावे, तुमचे दात नेहमी मजबूत राहतील. <clears throat> Number 46, जर दूध फाटत असेल तर अजिबात काळजी करू नका, त्या फाटलेल्या दुधापासून पनीर किंवा खवा बनवा. <clears throat> Number 47, हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ मिसळून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. नंबर 48, आवाज कमी झाल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. नंबर 49, जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप घेतल्याने दृष्टी सुधारते. 50, लवंग थंड वातावरणात खावे कारण त्याचा प्रभाव गरम असतो. 51, बीटची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुतल्याने डोक्यातील कोरडेपणा दूर होतो. नंबर 52, प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलटी आणि मळमळ थांबते. नंबर 53, गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. 54, लहान मुलांच्या पोटातील जंत दूर करण्यासाठी कलोंजी पाण्यात उकळून त्याचा वापर करावा. नंबर 55, कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावावा, चेहऱ्यावरील डाग निघून जातील. नंबर 56, आंबट गोष्टी माणसाला लवकर वृद्ध करतात आणि हे पाठीसाठी हानिकारक आहे.
नंबर 57, भात खाल्ल्यानंतर लगेच दूध पिल्याने खोकला होतो. नंबर 58, लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. <clears throat> Number 59, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. नंबर 60, कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा खावी, यामुळे चेहऱ्याची त्वचा साफ राहते. नंबर 61, गरम पाण्यामुळे त्वचेची आर्द्रता कमी होते, तसेच त्वचा कोरडी होऊ लागते, तसेच त्वचेवरील मुरूम आणि खाज दिसू लागते. त्यामुळे शक्यतो कोमट पाण्यानेच अंघोळ करायला हवी. नंबर 62, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर <clears throat> म्हातारी होऊ लागते. 63, केस लवकर वाढण्यासाठी आणि पांढरे न होण्यासाठी <clears throat> केसांना भोपळ्याचे उकडलेले पाणी लावावे. नंबर 64, ताजी कडुलिंबाची पाने रात्री पाण्यात भिजून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. <clears throat> Number 65, काजू खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर 66, रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. त्यामुळे <clears throat> रात्री कधीही पोटभर जेवू नये. नेहमी 1 ते 2 चपाती खाल एवढे उपाशी राहावे. नंबर 67, एक ग्लास पाण्यात 8 ते 10 कडुलिंबाची पाने उकळा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. बादलीभर पाण्यात मिसळून अंघोळ करा. संसर्ग आणि सूज पूर्णपणे निघून जाईल. नंबर 68, कांद्यासोबत दुधाचे सेवन कधीही करू नका. हे शरीरात विषासारखे काम करते. दूध आणि कांदा एकत्र खाल्ल्याने त्वचेचे अनेक आजार होऊ शकतात. नंबर 69, ज्यांना पचनास त्रास आहे त्यांना उसाचा रस रोज प्यावा. 70, मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर वरदान आहे. याच्या सेवनाने शरीरातील इन्सुलिन वाढते आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात राहते. तसेच चटणी खाल्ल्याने झोप.